तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे HitagujPustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
भीती तुमचा शत्रू नाही, ती तुमचा मार्गदर्शक आहे. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की तुम्ही काहीतरी मोठं करायला तयार होता, मन तुमच्याकडे परत परत म्हणतं, जाऊ नकोस, सुरक्षित नाही, पुढे धोकादायक आहे, कधीच जमणार नाही. आपल्यात असा क्षण येतो ज्या क्षणी पाऊल पुढे टाकायचं असतं आणि त्याच क्षणी भीती आपल्याला मागे खेचते. आज आपण याच भीतीची वाट धरतोय. तिच्यापासून पळत नाही, तिला समजून घेणार आहोत. भीती म्हणजे काय? भीती ही भावना नाही, भीती म्हणजे सिग्नल. जीवन मरणाच्या काळात आपल्या मनाने आपल्याला वाचवण्यासाठी तयार केलेलं एक साधन. म्हणूनच भीती अचानक येते. शरीर ताणतं, डोळे मोठे होतात, श्वास अडकतो, हृदय वेगाने धडधडतं. हा अडथळा नाही, हा सुरक्षा अलार्म आहे. पण समस्या तेव्हा होते जेव्हा हा सुरक्षा अलार्म चुकीच्या वेळी वाजतो. तुम्ही नवं नातं सुरू करायला जाता, भीती नवी नोकरी घ्यायची, भीती कोणाला हृदय उघडून सांगायचं, भीती स्वप्न पूर्ण करायचं, भीती कारण तुमच्या मनाला जुना त्रास आठवतो. Minds programming. भीती जुनी का असते? तुमच्या भीतीचं वय अनेक वर्षांचं असतं, अगदी बालपणापासून. कारण ज्याने तुम्हाला कधी दुर्लक्षित केलं ती भीती अजून आहे. ज्याने हृदय तोडलं ती जखम अजून आहे. ज्याने तुमचं स्वप्न मोडलं तो आवाज अजून आहे. ज्याने तुम्हाला अपुरा वाटवलं ती भीती आजही तितकीच जिवंत आहे. म्हणून जेव्हा काहीतरी नवं करायची वेळ येते, मन म्हणतं, थांब, तिथे परत दुखणार आहे. भीती तुमचं भविष्य नाही थांबवत, भीती तुमच्या भूतकाळापासून वाचवते. भीतीचा उद्देश तुम्हाला थांबवणे नाही. आपण मानतो भीती म्हणजे ब्रेक, पण ती वास्तवात दिशादर्शक आहे. भीती कुठे आहे तेच तुम्हाला वाढायला हवं. जिथे भीती आहे तिथे तुमचा विस्तार आहे. जिथे भीती आहे तिथे तुमचं पुढचं पाऊल आहे. जिथे भीती आहे तिथेच तुमचा पर्वत उभा आहे. म्हणून भीती अडथळा नाही, भीती म्हणजे दिशा. तुमचा पर्वत म्हणजे तुम्ही कोणत्या गोष्टीपासून पळता?
प्रत्येकाच्या आयुष्यात एक पर्वत असतो. तो खरा पर्वत नसतो, तो भावना असतात. काही लोकांचा पर्वत जवळीकची भीती, काहींचा पर्वत अपेक्षांची भीती, काहींचा पर्वत अपयशाची भीती, काहींचा पर्वत यशाचीही भीती, काहींचा पर्वत स्वतःवर विश्वास नसणं. तुमचा पर्वत म्हणजे जी गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त घाबरवते आणि तरीही जिची तुम्हाला सर्वात जास्त गरज आहे. भीती कधी बदलते? भीती रूपांतरित होते जेव्हा तुम्ही तिला विचारता, तू मला काय सांगतेस? भीती कधीच म्हणत नाही, थांब आणि काही करू नको. ती खरं तर म्हणते, तू आता मोठा उडी मारणार आहेस, पण आधी तयार हो. भीती म्हणजे इशारा. तू चुकीच्या दिशेने जातोयस म्हणून नाही, तर तू आता तुझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकतोयस म्हणून. भीतीसोबत चालायला शिकणं. भीती काढून टाकणं आवश्यक नाही, भीतीसोबत चालायला शिकणं आवश्यक आहे. भीतीची जाणीव ठेव, तिचं नाव घे, तिला विचार, तिला समज आणि पुढचं पाऊल टाक. अशी 5 पावलं तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. भीती तुम्हाला रोखते नाही, ती तुमच्याकडे दृढतेची मागणी करते. सुंदर सत्य, भीती तुमची सर्वात मोठी साथी आहे. भीती तुम्हाला जिवंत ठेवते, भीती तुम्हाला जागं ठेवते, भीती तुम्हाला सावध ठेवते आणि योग्य दिशेने वापरली तर भीती तुम्हाला मोठं बनवते. तुम्ही ज्या दिवशी तुमच्या भीतीला शत्रू नव्हे तर शिक्षक म्हणून पाहायला लागाल, त्या दिवशी तुमचं जीवन बदलायला सुरुवात होईल. भीती म्हणजे हार नाही, भीती म्हणजे बदलाची सुरुवात. तुम्ही कुठे घाबरता ते लक्षात ठेवा, कारण तीच जागा तुमच्या भविष्याचं दार आहे. तिथेच तुमचा पर्वत उभा आहे आणि तिथेच तुमचं उंच शिखर दडलंय. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ सॉफ्टवेअर, स्वतःला ओळखण्याची खोल कला. तुमच्यात काय चालतं? तुमचं मन कोणत्या जखमांनी चालतं आणि तुम्ही कसे बदलू शकता? हा भाग तुमची दृष्टी बदलून टाकेल.